हे बघा मित्र हे बघा मित्रांनो, हा Giregaon Cha Raja आहे Ganpati Bappa. मित्रांनो, हा Metro Cha Raja आहे. बघा किती सुंदर दिसतोय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. मेट्रोच्या राजाच्या इथे खूप एन्जॉय केला. नाशिक ढोला संगती खूप डान्स केला सगळ्यांनी. मित्रांनो, हा मलबार हिलचा राजा आहे. मित्रांनो, हा काळा चौकीचा राजा आहे वारकरी संप्रदायाच्या रूपामध्ये. मित्रांनो, हा कोपर खैरण्याच्या इच्छापूर्ती आहे. मोरया मंगलमूर्ती मोरया. हा गणपती बघा मित्रांनो, किती थाटामाटामध्ये बसलेला, किती सुंदर दिसतोय. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlog YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत परेल वर्कशॉपला. आज आहे अठरा तारीख, आज रविवार पण आहे. आज जास्त आगमन आहेत. आज आगमन बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला मी सगळी डिटेल तो सगळी माहिती देतो. तर चला आपण निघूया तिथेच. चला. हे बघा मित्रांनो, हेच ते परेल वर्कशॉप. लय मोठं वर्कशॉप आहे, खूप मोठं आहे. चला आपण पुढे जाऊया. हे बघा मित्रांनो, कॅमेरामॅनची गर्दी. काही वेळेतच मित्रांनो धारावीचा राजा निघणार आहे मधून. हे बघा मित्रांनो, धारावीचा राजा किती छान दिसतोय. तुम्हाला बघा झूम करून दाखवतो. आणि आता काही वेळातच स्वागतही सुद्धा होणार आहे. ते फवारा मारतात तेही मारणार आहेत. बघा किती सुंदर आहे. झूम करून दाखवतोय तुम्हाला, किती सुंदर आहे बघा, किती सुंदर आहे धारावी राजा, धारावीच्या राजाचं रूप किती हसमुख आहे बघा. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती गर्दी आली आहे. सगळे कॅमेरामॅन काय काय बघण्यासाठी आलेत.
हे बघा मित्रांनो, हा आहे मेट्रोचा राजा, किती मोठा आहे बघा. मी तर आले की यांचं हे फुलाचं उधळण चालू सुरू झाली आणि किती नाशिक ढोल अशी खूप म्हणजे खूप बँजो पार्टी लावली आहे, नाशिक ढोल लावला आहे, रोटो लावला आहे आणि गणपती बाबा किती उंच आहे, मेट्रोचा राजा आहे. तुम्हाला सगळं दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तुम्ही रूप दाखवतो तुम्हाला बाप्पाचं किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचं रूप तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला मी सगळे डिटेल देतो. अजून बरेच गणपती तुम्हाला ते सगळे दाखवायचे आहेत. हे बघा मेट्रोच्या राजाचं रूप किती सुंदर आणि हसमुख आहे. बघा तिथं लिहिलं आहे मेट्रोचा राजा, पाठीमागे आहे महादेवाची पिंड आणि महादेव पण महादेवाचा पण डेकोरेशन पाठीमागे केलेलं आहे. बघा किती सुंदर प्रकारे केलेलं आहे, किती सुंदर दिसतोय आपला मेट्रोचा राजा, एकदम थाटामाटा थाटामाटामध्ये बसलेला, किती सुंदर रूप आहे बघा तुम्ही मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता इथं तुम्हाला नाशिक ढोलचं दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, आता फवारा मारणार आहे, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, तुम्ही शेवट पण राहा. हे बघा मित्रांनो, मेट्रोच्या राजानंतर आपण आलो आहे काळा चौकीच्या राजाकडे. तुम्हाला सगळा व्हिडिओमध्ये दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तर चला आपण पुढे पुढे जाऊया.
काळा चौकीचा राजा आपल्याला यावर्षी दिसतोय वारकऱ्यांच्या रूपात. पंढरीचे वारकरी असतात ना, त्यांच्या रूपात दिसतोय. बघा किती सुंदर दिसतोय, तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत झूम करून दाखवतो तुम्हाला. आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय करता इथले. ब बाजूला एक ते काहीतरी जागरण गोंधळ म्हणतात ना, त्याचं ते खूप म्हणजे खूप छान होणार आहे. आगमन खूप छान चालू आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, बघा किती छान रूप आहे आणि किती हसमुख रूप आहे आपल्या गणपती बाप्पाचं. वारकरी संप्रदायाच्या रूपात यावर्षी काळा चौकीचा राजा आपल्याला दिसणार आहे. आणि या लोक या गणपतीचे लोक लवकर आगमन करून घेतात, कारण त्यांना डेकोरेशन पण खूप छान बनवावं लागतं म्हणून. किती छान दिसतोय बघा Ganpati Bappa वारकरी संप्रदायाच्या रूपामध्ये. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. गर्दी पण खूप आलेली आहे मित्रांनो. हे बघा तुम्हाला दाखवू शकतो बघा किती गर्दी आहे. आणि नाशिक ढोलच्या प्रत्येक आगमनाला नाशिक ढोल लावलेला आहे. आणि बघा मित्रांनो, मला गणपतीचा आगमन जास्त असल्यामुळे संपूर्ण शहरामध्ये पूर्ण रूपामध्ये गर्दी आहे. आणि लालबाग रस्ता बघा. हे बघा मित्रांनो, जेव्हा गणपतीचे आगमन असतात लालबाग परळ फुल भरून जातात, कुठेही जागा नसते. खूप म्हणजे खूप फुल भरून जातं. हे बघा इथे एन्जॉय चालू आहे, बँजो पार्टी चालू आहे, रोटो खूप म्हणजे खूप छान एन्जॉय करताय. बघा तुम्हाला दाखवतो.
शिलेदार बघा, शिलेदार नाशिक ढोल खूप म्हणजे खूप छान वाजवतात, तुम्हाला दाखवतो बघा. तुम्ही बघू शकता किती छान वाजवत आहे, पण आवाज येत नाही कारण प्रत्येक जागेवर ढोल वाजतोय म्हणून.
आता आपण आलो आहे मित्रांनो कोपर खैरण्याच्या इच्छा पूर्तीकडे. खूप म्हणजे खूप सुंदर गणपती आणि त्याच्या स्वागतासाठी मे रोटो लावला आहे, बँजो पार्टी, परत नाशिक ढोले. खूप म्हणजे खूप एन्जॉय करतात या आगमनासाठी. तुम्हाला दाखवतो पूर्ण तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आता चला आपण दाखवूया तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, कोपर खेळण्याचा इच्छापूर्तीचं रूप तुम्हाला दाखवतो. किती सुंदर पद्धतीने बनवलं आहे बघा, रामाच्या रूपामध्ये, श्रीरामाच्या रूपामध्ये बनवलं आहे छान पद्धतीने. हातामध्ये बाण, धनुष्यबाण वगैरे आणि मुख बघा किती सुंदर दिसतंय. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने त्यांनी मूर्ती बनवली आहे. किती छान आहे. बाजूला लिहिलेलं पण आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, एका बाजूला लिहिलं आहे बाप्पा फुलांचा आणि दुसऱ्या बाजूला लिहिलं आहे कोपर खेळण्याचा इच्छापूर्ती. आणि इकडे बघा ढोल ताशाचा आवाज चालूच आहे आगमनाचा. इथे बघा मित्रांनो, दहीहंडीचं गाणं चालू आहे. खूप म्हणजे खूप छान गाणं आहे. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने वाजवलं, तुम्हाला ऐकवतो मी. या गणपती बाप्पाची मूर्ती पण बघा मित्रांनो किती सुंदर आहे. तुम्हाला पुढून दाखवतो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला किती सुंदर पद्धतीने बनवली आहे. एकदम असा राजा सिंहासनावर बसले जसं वाटते असंच वाटते, जसं एक राजा बसलेले आहे. किती आणि हसमुख किती सुंदर बनवलं बघा. गणपती बाप्पाचं रूप बघितलं की मन मोहन होऊन जातं. तुम्हाला दुसऱ्या एक पद्धतीने दाखवतो मी, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. हे बघा, वरती महादेव वरती महादेवाचं हे आहे आणि गणपती बाप्पा किती छान पद्धतीने बनवला तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता. सो फायनली गाईज, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आप तुम्ही बघितलं किती गर्दी होती, फुल म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि मी घरी येऊन शूट करतोय तर समजून घ्या तिथं गर्दी होती आणि मोबाईलला चार्जिंगसुद्धा नव्हती म्हणून मी तिथं शूट नाही केला. खूप एन्जॉय केला, खूप साऱ्या गणपतीचं आगमन होतं तरी पण मी उशिरा गेलो आहे. मी जर लवकर गेलो असतो ना अकरा बारा वाजता तर खूप गणपती भेटले असते, पण मी तीनला पोहोचलो तिथं, तर उशिरा पोहोचल्यामुळे जास्त गणपती भेटले नाहीत, तीन चारच गणपती भेटले, तेही मोठमोठे मंडळाचे होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.